आणि ज्याला खऱ्या अर्थानं लँडस्लाईड विक्ट्री म्हणतात अशा पद्धतीनं एक प्रचंड मोठा विजय आम्हाला दिलेला आहे त्या सर्व नागरिकांचे मी केवळ आभारच मानत नाही तर त्यांचं या ठिकाणी ऋणनिर्देश देखील करतो ज्या प्रकारचा विजय पुणे आणि पिंपरी चिंचवडनी दिलेला आहे त्या विजयाचा आनंद तर आहेच पण त्याहीपेक्षा आता जबाबदारीचं भान होत आहे कारण इतका मोठा विजय हा एक प्रकारे जनतेने दाखवलेला विश्वास आहे विकासावर मोदीजींच्या विजनवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर हा एक विश्वास आहे आणि म्हणून या विश्वासाला पात्र होण्याकरता आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल महापौर बनल्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं जो काही आम्ही विजन मांडलेलं आहे ते विजन प्रत्यक्षात उतरवण्याकरता मी त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे मी विशेषतः आमचे पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे नेते मंडळी आहे यांचं मी अभिनंदन करेन की अतिशय मेहनत करून या ठिकाणी ह्या निवडणुकीला त्यांनी नेतृत्व दिलं आणि चांगल्या प्रकारे ही निवडणूक पार पडली बऱ्याच प्रकारचे आराखडे विविध लोकांचे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या संदर्भात होते निकालाच्या संदर्भातही वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत्या त्या सगळ्या चर्चांना केवळ विरामच नाही तर त्या चर्चांच्या विपरीत कोणीही अपेक्षित केलं नव्हतं त्याहीपेक्षा जास्त यश हे या ठिकाणी मिळालेलं आहे म्हणून आमच्या नेत्यांचं आमच्या कार्यकर्त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो पुणेकरांनी मी असं म्हणणार नाही की त्यांना नाकारलं मी असं म्हणेन पुणेकरांनी मोदीजींना भाजपला आणि आमच्या नेत्यांना स्वीकारलं आज कॅबिनेटलाही नव्हते तुमच्या या कार्यक्रमालाही <सपड़ा> नव्हते नाही दादांचं माझं परवाच आमची भेटी झाली तुम्हाला माहिती आहे ज्या दिवशी आपलं वोटिंग झालं त्या दिवशी दादा माझ्याकडे येऊन गेले रात्री सगळे आम्ही बसलो होतो त्यामुळे त्या ते दिवशीच त्यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे गव्हर्नर साहेब येणार आहेत त्यामुळे मी याला येऊ शकणार नाही आपल्या कॅबिनेटला येऊ शकणार नाही कार्यक्रमाला येऊ शकणार पुण्याची दादा पुण्याची जनता आहे आम्ही सगळे त्याचे सेवक आहोत मुंबई मधल्या निकालानंतर संजय राऊतांनी सकाळी टीका केली की पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावरती करण्यात आला काटावरचं बहुमत जे आहे ते तर मिळालेलं आहे अपेक्षेपेक्षा मुंबईमध्ये यश मिळालं असं वाटतं का जो आकडा दीडशे पार ठेवलेला होता तो मात्र एकशे सोळावर घेऊन साहेब पहिल्यांदा तर आम्हाला एकशे एकोणीस जागा मिळालेल्या आहेत आणि जवळपास आमच्या चौदा जागा या अतिशय कमी मताने सात मताने पाच मताने शंभर मताने आम्ही हारलो पण ठीक आहे पूर्ण बहुमत तुम्ही हे बघा एवढ्या जागा गेल्या तीन निवडणुकांमध्ये देखील जी काही शिवसेना होती त्यावेळेची एकत्रित त्यांना मिळाल्या नव्हत्या त्यांचा तिन्ही निवडणुकीचा रेकॉर्ड आम्ही तोडलेला आहे आणि पूर्ण बहुमतामध्ये आम्ही निवडून आलेलो आहोत त्यामुळे आता कोण काय म्हणतं काय असतं की तो क्या टांग टांगतो उपर थी असे म्हणणारे खूप लोक असतात त्याच्यावर फार काही बोलायचं नसतं देवाच्या मनात असेल तर उद्धव ठाकरे म्हटले की आमचा महापौर होईल मुंबईला देवाच्या म्हणजे माझ्या की मला देवा म्हणतात म्हणून की वरच्या देवाच्या वरच्या ठरवलं आहे की महायुतीचा महापूर करायचा आहे तुम्ही आमचा सोडून शिवसेनेचा काही तुम्हाला शुभेच्छा नाही माझं काही बोलणं झालं नाही अद्याप तरी शुभेच्छा आल्या नाहीत ते वाटलं जावं का मुंबई मधलं महापौर जे आहे ते अडीच वर्ष भाजप आणि शिवसेनेनं वाटलं जावं असं काही आम्ही बसून ठरवू ना बघा आता याच्यामध्ये महापौर कोण महापौर कधी महापौर किती वर्ष वगैरे या सगळ्या गोष्टी शिंदेसाहेब आणि मी आणि आमची दोन्हीकडची नेते मंडळी आम्ही बसवून ठरवू काही त्यात वाद येणार नाही छान पद्धतीनं दोन्ही पक्ष आम्ही मुंबई चालवून दाखवू शिवसेनेला मी असं म्हणणार नाही त्यांच्याही काही जागा खूप कमी मताने गेलेल्या आहेत शेवटी या सगळ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये पहिल्यांदाच तेही अशा पद्धतीनं निवडणूक लढत होते त्या मनाने त्यांना यश चांगलं आलं अपेक्षा अपेक्षा जास्त होती पण ती काही थोड्या थोड्या मतांनी त्या जागा गेलेल्या दिसतात सर, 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 मुरली सर। आणि ज्या पद्धतीने टार्गेट करत होते सांगितलं का तुम्हाला अजून सुद्धा दादा त्यांना आहे बोलताना आमचे हे दोन्ही नेते एवढे सक्षम आहेत की त्यांना कोणाकडे तक्रार करायची गरज नाही आहे ते स्वतःच पुरून उरतात आणि ते त्यांनी कारण तुम्ही निवडून येणारे लोक तुमच्या पक्षात येतात लढवता मत विभाजन होतं राजकारण तुम्ही इकडे घेतल्यामुळं भावना असं आहे एकूण जर तुम्ही बघितलं तर आम्ही ज्या लोकांना आमच्या पक्षात घेतलं यांची संख्या दहा टक्क्यापेक्षा जास्त नाही नव्वद टक्के, टक्के कार्यकर्त्यांनाच जागा मिळालेल्या आहेत आणि विशेषतः पुण्यामध्ये काही जे प्रयोग केले ते फार यशस्वी झाले आहेत जे प्रभाग कधीच निवडून आले नव्हते असेही प्रभाग काही लोकांना घेतलं आणि भाजपची ताकद लावली तर ते निवडून आले आहेत आमचे कार्यकर्ते मॅच्युअर्ड आहेत या सगळ्या गोष्टी समजतात आणि विरोधी पक्ष राहणार की नाही हे सत्ता पक्षाला विचारण्याच्या ऐवजी विरोधी पक्षाला विचारलं पाहिजे की तुम्ही विरोधी पक्षाची कामगिरी करणार आहात का तुम्ही मेहनत करणार आहात का तुम्ही मैदानात उतरणार आहात का मी पण विरोधी पक्षात अनेक वर्ष काढली आहेत आणि रिसेंटली दोन हजार एकोणीसच्या शेवटी सगळ्यात जास्त जागा घेऊन निवडून येऊ नये मी विरोधी पक्षनेता झालो पण अडीच वर्ष विरोधी पक्षनेत्याचं काम हे चोखपणे मी बदवल बजावलं आपल्याला ज्या दिवशी विरोधी पक्षात जातो त्या दिवशी जनतेतही राहावं लागतं इश्यूज पण घ्यावे लागतात घरी बसून कुठलाही विरोधी पक्ष तयार होत नाही ना ना तुम्ही यादी म्हटलेला होता की युती नक्की कशासाठी केली की निकालानंतर राज ठाकरेंना कळेल उद्धव ठाकरेंची जागा वाढले मनसेच्या मात्र सात ते आठ जागांवरती त्यांना समाधान मानावं लागेल मी हे मी हे आधीच सांगितलं होतं कारण मला राजकीय दृष्ट्या दिसत होतं की या युतीमध्ये सगळ्यात मोठा त्या ठिकाणी ज्याला म्हणतो आपण द बिगेस्ट लुझर ज्याला म्हणेन म्हणजे इलेक्शनचं हे मनसे राहील आणि माझं जे भाकी होतं ते या निवडणुकीने स्पष्ट केलेलं आहे त्या ठिकाणी मनसेला किंवा राज ठाकरेंना या युतीचा कुठलाही फायदा झालेला नाही उद्धवजींना मात्र तो झालेला दिसतो एकनाथ शिंदे सगळे नगरसेवक त्यांच्या एका खासगी हॉटेल मध्ये ठेवलेले म्हणजे काय नक्की प्लॅन आहे असं म्हणजे पुन्हा एकदा पळवण्याचं म्हणजे जसं आमदारकीच्या वेळेस झालं आता कुठेही हॉटेल मध्ये ठेवलं आता कुठेही पळवा पळवी नाहीये आता सगळं शांतपणे आहे आम्ही एकत्रितपणे सगळे निर्णय करणार आहोत त्यामुळे पळवा पळवीची काही आवश्यकता नाही आहे एखाद वेळेस त्यांनी सगळ्या लोकांना एकत्रित जसं आम्ही बोलवलं आता इथे मी आलो तर राहिला वगैरे कोणी जात नाही समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया ना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा